गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, ओम साईराम. गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा Hatmode परिवारकडून आणि यूट्यूब फॅमिलीकडून सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आज आहे गणेश चतुर्थी. बाप्पाचे आगमन आपल्या परवाच्या दिवशीच झालं आहे. तर आज आपला बाप्पाचा पहिला दिवस प्राणप्रतिष्ठेचा कसा जातो ते बघूया आणि खूप सारी मज्जा आहे ना आज ब्लॉगमध्ये. आणि इकडे बघा आमचा दादू, दादू पण तयार झालाय. दादू हाय. छोटू इकडे या. काय ग? आणि इकडे आमची छोटू सुद्धा तयार झालेली आहे. पुढे हे बघा आमची छोटू, छोटू हाय. छोटू पण तयार झाले. आणि इकडे ताई कोण आहे? चला तर आपण खाली जाऊया. अशी अशी सगळी खालीच आहेत.
गरम कसं होते?
इकडे फादर गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि इकडे बघा आपली द्वारकामाई सजले बाप्पाच्या आगमनासाठी. मस्त मकर बनवले. बघा कशी वाटली मकर ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्या द्वारकामाई. आता विदाऊट लाईटची बघितली आपण आणि आता लाइटिंगची बघूया. कशी द्वारकामाई आमची सजली. मकर सजवला पाना फुलानी गणाच्या बैठकीला. हाय ताई, गुड मॉर्निंग. आणि इकडे बघा काय चाललंय. बाप्पा तिकडे आपल्या घरात आहे आणि इकडे आई आणि आयशा आणि गायू मोदक करतात.
आम्ही नाही.
मग असा मोदक चाललाय बाप्पासाठी चवीचे. आणि आयशा तिकडं साच्याचे. आयशा दाखव.
साखर.
साखरेचे मोदक 21. आणि तिकडे वहिनींचा चाललाय जेवण. हे बघा ब्रेड आज स्पेशल.
फ्रेंड बघा, डॅडी देवाला हार बनवतात बघा असे.
हाय, इकडे बघा हार घेतलाय मी. अजून चालू आहे. बस ते. हाय फ्रेंड, इकडे बघा आमच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
बघ बाप्पांनी तयारी झाली, तू पण तयारी आहे ना?
काय बाजूला? मोरया.
मोरया.
लाईट
बरं, इकडे ही वरती ठेवले जा परत त्या
हाय फ्रेंड, इकडे बघा आता बाप्पा आपले विराजमान झालेले आहेत. विराजमान म्हणजे मुख पूजा करायची बाकी आहे, पण आम्ही बाप्पा आता बाप्पांचे आगमन झालेले आहेत.
ती चटई टाकली ना मोठी ती.
आगमन झालेले आहेत बघा मस्त की आपली द्वारकामाई सजलेली आहे बाप्पाच्या आगमनासाठी मस्त.
होय, त्या संभया खाली कुठे ठेवल्या नाही त्या ठेव.
ठेवते का? आणि आपली द्वारकामाई कशी वाटली ते सांगा नक्की कमेंटमध्ये. आईने आमचं कंगन केलं वाटतं. आयशा, आयशा हाय. आणि दादू फादर, फादरचं केस आमचा कसला काला काला झालं बघा. मध्ये भाऊ इस्त्री मारायला बसलाय आणि आमचा नाना सुद्धा आलेला आहे आणि जतीन.
मला काहीच करायला नको आला इथं.
हाय फ्रेंड, इकडे बघा आता आम्ही बाप्पाची पूजेला सुरुवात करणार आहोत आणि बाप्पाचं मुखदर्शन आता होणार आहे आपल्याला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, साजी रे गोजी रे. बघा मस्त बाप्पाचं रूप. नमः मधुसूदाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, हरी हृषीकेशाय नमः, पद्मनाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, पद्मनाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्ताय नमः, अयोध्या अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे हरे नमः, श्रीकृष्णाय नमः. पूजा संपन्न.
नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सचिपुराध्याय नमः, उमामहेश्वराय नमः, माता पितृभ्यो नमः, कालकाम पुरुषम रामेभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः.
बापाला मोदक खाल दिला.
अविघ्नमस्तु. सुमुख एकदंतच्च कपिलो गजकर्णक लंबोदरच्च विघ्ननाशो गणाधिपति धूम्रकेतु.
करोद्यर्थेनार्थं चन्दनं समर्पयामि.
बहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः.
आता पल्लवीच्या पाणी सोडला झाला. आरती. सुख करता दुखर्ता वरता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उदशे दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, दर्शन मात्रे माल कामना पूर्ती. जय देव जय देव. चला तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओके कुंकुम केश्वरा, हिरे मुकुट शोभतो बरा, रुंजुंडे पुरे चरणी यादरिया. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, दर्शन मात्रे माळ कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सर्व सोड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पावे सजना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, दर्शन मात्रे बाळ कामना पूर्ती. जय देव जय देव. त्रिनंदी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया चरणे भवाने जुजुळा. जय देव जय देव जय शंकराव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू बावरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव अनंता रघुनायका मा गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. मोर्या मोर्या मी बालकाणी, तुझीच सेवा करू काय जाण, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू घाल पोटी. ती मोर्या.
मंगळमूर्ती ते सारे पडून आहे.
आता एक गटोरा कशाला आणला आता?
तिका बाहेर काय घे
ये बाबा, काय पडे
म्हणून तिला इकडे वर झाली.
धर, धर.
पकडा दोघांना.
बाबाची आणि छोटीची जाते का?
त्याची तिच्या टारगे करत आता टारके बरोबर तो तिच्या टारगे
बरोबर लागत बघ.
वहिनी दिसत नाही.
नाही, एक एक त्याची घे पाय पडतो नंतर घे.
हा बोल आता ठेवायला दे दे याला पहिला बिट्टूशाला.
असं, धर फुलांची. ताईला घे.
तो उठा कसा गप.
खाली बस, खाली बस.
फुलवा.
छोटी.
बघ बघ तरी गेली ती तशी.
हा द्यायची पहिले फुल, तेव्हा नंतर आरती कर.
पहिला माकराच्या वरती टाकायला.
असं सगळी पकड.
मग काय ते याच्यानं लागते.
आरती दे नंतर. हिला दे, हिला दे.
एक ताईने सांगून ठेवा तिथे.
लाव. ए बाबा बाबा, तू धर ना.
लय मोठी नाही झाली आरती तर ओळ बाप्पाला.
देऊ का नारळ?
घे आता, झाला. थांब थांब, लावते लाव. थांब थांब थांब, एक मिनिट. मम्मी अशा साईड लाव. लावाची टिक्का नारळ लावतेस का? हात जोड, चला हात जोड.
तिथं नारळ मांडलेला आहे काय?
नाही, तो आहे ना कलस आता.
नाही, तिथं मांडलेला नारळ मांडलं तिथंच ठेवत असतं.
फोडायला कुठला?
दुसरा घ्यायचा परत.
दुसरा आणलं.
थांब जरा, तिला ताट ठेवायला पण जागा करायला पाहिजे ना.
उशीर लागतो गाडीचा.
डोलको पाय बापाची आहे ना ती?
एकीने पेढा वाटा, एकीने हे वाटा, खोबरा वाटा.
हा, कॉमेडी काहीतरी पाहिजे.
तिकडे तो बघील का?
आरती बिरती आता फास्ट फॉरवर्ड करूनच टाक सारखे.
हा, नाही, एकच घेतलंय फक्त सुख करता, कारण आज भरपूर मोठा ब्लॉग आहे रे.
केली काय बोललो तिथं?
कापूर पीठ इथं आहे बघ.
काय पाहिजे त्याला घेऊ दे. पेढा घे. पेढा नको. हा, तो पण खातो पण.
मला नाही काय.
टोपी दादाला द्यायची तर पाणी दिले.
हो ना.
तर आई प्रसाद ह्यो घातला कसा दुखू शकतो.
तो काही.
खोबरा घातला ना त्याचा.
हाय फ्रेंड, आता आमची पूजा झालेली आहे आणि आता आमची पंगत बसली बघा इकडं. आणि इकडे आपले बाप्पाचे बाप्पा बघा आपला मस्त.
नाही, बस तिथं आहे जागा.
आहे ना?
बस आहे जागा.
जा आता वाजले.
अरे वाजले की बस.
हाय फ्रेंड, या जेवायला. जेवायला बघा काय आहे इकडे. बघा जेवायला मस्त की वरण भात, वडी, बिरड्याची भाजी, मोदक, पापड.
जेवल्यामुळे तो आता थंड.
चला आता जेवून घेतो ना, या जेवायला. हाय फ्रेंड, गुड इव्हिनिंग. आणि आत्ता झोप काढून उठलो. रात्री खूप जागरण झाला होता म्हणून झोपलो होतो ना, आता झोपेतनं उठलो आणि आता पुन्हा ब्लॉग चालू केलाय. तर आता ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा आणि खूप मज्जा येणार आहे आपल्या. आणि आता मी चाललो कालच्या घरी गणपतीच्या पाया पडायला. आणि तिकडे आपला बाप्पा
10 दिवस तुम्ही अशीच मजा करा.
आणि खूप मज्जा येणार. 10 दिवस आपल्याला ब्लॉग नवीन नवीन बघायला भेटतील. चला हाय फ्रेंड, इकडे बघा आता आम्ही खालच्या घरी आलो. तिकडे बाप्पा.
दुसरी गौतमी कुठे गेली?
हाय.
ती नाही आली वाटतं.
आले ती नाही ना
ठीक आहे.
पैसे मोजत राहायचे नुसते.
बाप्पा.
चार पैसे यायचे.
मोजू का परत? वाढला का? मोजतो ते परत.
सारखं बघतोय.
नुसती पैसे मोज.
केला.
बारकुसा
बाबू.
खेळून पण मोकली झाली ती.
मोठा.
हलता खेळला गेला वहिनी आल्या मग गेला परत. हलता खेळला गेला वहिनी आल्या मग गेला परत.
आणि ह्याच्यात पण येते झाडांचं आणले बरं बाबा.
हा.
ना तिथंच आहे तिथंच.
हे पत्ते हे पैसे गेले ना, त्या पैसे गेले का बॉम्ब टाकायचे. हा, 5000 आहे. गाडी छोटी. पैसे जाता कामात नाही. तो समजतो.
पत्ते तीन तीन टाका तर उलट टाका.
इकडे काकीची कुकिंग आणि ड्रेसिंग बघा काकीची गणपतीची.
आला काय झालंय? अगं देवा.
अरे मॅचिंग मॅचिंग करा तुम्ही.
काय काकी?
हो, मॅचिंग मॅचिंग.
वडी संप काय नाही भेटला का तिथं जेवायला?
अरे काय
आणि इकडे आईचं घर आणि गणपती. वा मस्त वाटतं गौरव.
आता गौरव आहे ना कलाकार.
नाही ते
नयन शेठचा गणपती. हाय बाजी.
तर मिस्टर कुमार
मी मस्त कडक चाय ठेवलेला आहे, काकी स्पेशल चाय.
मी मसाला घे. मसाला घे
हे बघा, इकडे पाहुणे भेटले ना आम्हाला. बाबू हाय. हाय ताई. हा सोना नीट कर, नीट कर. हाय.
काय कर असं आहे बोल.
नाही ना.
हा मग व्हिडिओ गवल्या बिल्याला घ्यायचं तर नाही.
बाय बाय कर, बाय कर.
चल बाय बाय. बाय बाय कर, बाय बाय कर.
प्रसाद घेतला नाही काय? आता सध्या कोण खाते ना प्रसाद.
मग कोकरू गाई ह्याचं बकरीचं कोकरू. हाय.
दोन झाले.
हे बघ.
एक पाट आणि एक
ना आमच्या आकाची ड्रेसिंग आहे. हे कुठली आका बोलतात ती ड्रेसिंग? चायना मधली.
हे आपली चायना नाही.
इकडे बघ, आमच्या सासूबाईच्या घरी आल्या.
जा.
ए भोल्या शंकरा आवड तुला बे. ही पाहुणी लवकर झाला पहिल्या दिवशी. मग प्रूफ आम्ही परत सगळी पाहुणे आली ना का त्यांची व्हिडिओ घेतो. समजतंय.
अरे एवढं नको.
बघितलंच नाही. आता आमचा गणपती बघ बरोबर आहे का? देवाचीच. हाय फ्रेंड, आता आम्ही जेवलो आणि इकडं कालच्या घरी आलो आणि इकडे बघा डाव बसलाय.
आणि याच्यातनं एक पाट.
फुल पत्ता.
एक वरचच वरचच.
ट्रेनर आतू.
बघू. आहे तो मध्ये मला मला पण नको.
बघा फुल पत्ते. हे पैसे कुठे आहे?
पैसे नाही, without पैसे. छोटी तुला हे पाहिजे का?
जिंकल्यावर वेपर खायची का?
आता दुसऱ्या ताईला टाक. तो एक जोड आहे तुझं येडे. कुठल्या बॅगला टाक.